तर आणखीन एक महत्त्वाची बातमी, शेतकरी आणि साखर कारखान्यांसाठी ही एक मोठी बातमी आहे. केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीवरील बंदी उठवलेली आहे. उसापासून इथेनॉल निर्मिती करण्यास बंदी घातली होती, मात्र शेतकरी आणि कारखानदारांच्या तीव्र विरोधामुळे केंद्रानं अखेर बंदीचा निर्णय मागे घेतला आणि या निर्णयाचं राजू शेट्टींनी स्वागत केलं. तर उसाचा रस इथेनॉलसाठी किती आणि साखरेसाठी किती वापरायला हवा याचं प्रमाण अजून ठरलेलं नाही असं सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सांगितलं आहे.
खरं तर मुळातच इथेनॉलच्या उत्पादनावर बंदी घालणं हाच मूर्खपणाचा निर्णय होता, पण उशिरा काय होईना परंतु सरकारनं ती चूक दुरुस्ती केली. परकीय चलन सरकारचं क्रूड ऑइलच्या आयातीतून वाचलं, याशिवाय साखर उद्योगाला एक मोठा दिलासा मिळाला. पर्यायाने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
त्याच्यामध्ये काही कोटा इथेनॉलसाठी साखर डायव्हर्ट करायची आणि काही कोटा मार्केटमध्ये आणण्याच्यासाठी उपलब्ध करायचा. आता हे बाजून डिटेल्स जे आहेत ते निश्चित व्हायला थोडासा वेळ लागणार आहे आणि ते डिटेल्स लक्षात निश्चित झाले आणि समोर आले की मग त्याच्यातलं खरं चित्र पुढे येईल.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 taas.